Rahuri शहरातील भुजाडी कॉलनी परिसरातील किराणा व्यापारी राजू नहार व त्यांच्या पत्नी प्रेमलता नहार यांनी राहुरी येथील मिशन कंपाऊंड येथील रेव्हरंड टी राजनूर वसतिगृहातील गरीब विद्यार्थ्यांना ब्लँकेट, पेन, पेन्सिल आणि पावभाजी व मिठाईचं वाटप केलं. नहार कुटुंब हे अत्यंत प्रेमळ व गरिबाची जाण असलेलं कुटुंब असून त्यांचं पूर्ण आयुष्य हे गरीब व दलित जनतेशी नाळ जुळलेलं कुटुंब आहे. नहार कुटुंबातील प्रेमलता भाभी व या अत्यंत प्रेमळ आणि मायाळू स्वभावाच्या असल्यामुळे त्यांनी राजनूर वसतिगृहातील शिक्षकांची भेट घेऊन मुलांना ब्लँकेट व नाश्ता देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर सरांनी हशीखुशी त्यांच्या विचाराचा आदर करून लवकर वाटप करण्याची विनंती केली. त्यानंतर लगेचच प्रेमा भाभी यांनी राजूभाऊ नहार यांना कल्पना देऊन आज लगेच वसतिगृहातील मुलांना सर्व वस्तू व नाश्ता वाटप केला. या कार्यक्रमासाठी नहार कुटुंबासोबत अभय कालिया, सीमाताई कालिया, संजय उदावंत, सोनालीताई उदावंत, अनिल धिमते, पूनमताई धिमते, शैलेश दायमा, नीताताई दायमा हे देखील उपस्थित होते. तरी नहार कुटुंबाचा कुटुल कुठलाही राजकीय वारसा नसून त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्रपरिवार हे देखील अत्यंत प्रेमळ आहेत. राजू नहार व प्रेमा भाभी नहार यांच्या या उपक्रमामुळे नहार कुटुंबाचं सर्वत्र कौतुक होत आहे. राजनूर वसतिगृहाच्या शिक्षकांनी त्यांचे आभार मानले. त्याचबरोबर अभय कालिया यांचा आज वाढदिवस असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना गीत गाऊन शुभेच्छा दिल्या. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.
Raju सेठ नहार आणि प्रेमा भाभी नहार परिवारातर्फे राजनूर वसतिगृहातील मुलांना ब्लँकेट आणि नाश्त्याचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व आप्तेष्ट मित्रजन या ठिकाणी येऊन मुलांना सुंदरसं नाश्ता या ठिकाणी देण्यात आला. त्याबद्दल राजनूर वसतिगृहाच्या वतीने मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो.